नमस्कार आप देख रहे हैं बीड न्यूज आप जिले की बडी और जरूरी खबरें सबसे पहिले तक डॉक्टर संपदा मुंडे या लेखीला तीन एकर वरती तिच्या आई वडिलांनी डॉक्टर केलेला आहे आणि तिच्या आत्महत्याचे म्हणजे सुसाईड नोट मध्ये म्हणजे हातावरती लिहिलेलं जे कोणी पोलीस उपनिरीक्षक त्याच्यानंतर तो बंद कर हे तर आरोपी झालेच पाहिजे परंतु संपदाच्या तक्रारीची दखल न घेणार उपजिल्हा रुग्णालयातील जे कोणी अधिकारी जबाबदार असतील ते सगळेच्या सगळे त्याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजेत त्याची स्वतंत्र चौकशी झाली पाहिजे आणि हे जे, जे सगळे आरोपी आहेत हे सगळेच्या सगळे फासावरती लटकले पाहिजेत असं माझं मत आहे शंभर टक्के खरं आहे त्याच्याबद्दल ज्या पोलिसांनी तक्रार घेतली नाही फास्ट ट्रॅकवरती तर हा खटला चाललाच पाहिजे परंतु एसआयटी ही स्थापन याच्यामध्ये झाली पाहिजे आणि जे फरार आरोपी आहेत कारण आजच्या पेपरला त्या ठिकाणी वाचलंय की तो बदने आणि बंडकर तो घरमालकाचा मुलगा हे दोन्हीही फरार झालेले आहेत पोटाला चिमटा घेऊन आमचे लोक ऊस तोडून लेखी बाळीला शिकवतात उच्च शिक्षित करतात आणि त्याचा जर असे काही लोक गैरफायदा घेत असतील तर ही एक जरब बसली पाहिजे इथून पुढे दुसरी डॉक्टर संपदा होता कामा नये याची संपूर्ण काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे असं माझं मत तर सर्वात दुर्दैव आहे आम्ही बीडचे म्हणजे आम्ही कष्ट करून पोटाला प्रसंगी चिमटा घेऊन आम्ही ऊस तोडून आम्ही नको ते काबाड कष्ट करून त्यांच्या वडिलाला संपदाच्या वडिलाला फक्त तीन एकर जमीन आहे त्याच्यावरती काही सुद्धा नाही आणि इतक्या वाईट परिस्थितीमध्ये आम्ही मुलं बाळ शिकवतो आणि शिकवल्याच्या नंतर जर बीडची म्हणून कोणी हे नव्हतं असेल तर ते सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आमचे बीडचे लोक बुद्धिमान सुद्धा आहेत आणि सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जाणार कोणी असेल ते आज म्हणणं आहे की कोण खासदार असतील त्यांचे कोण पिये असतील प्रेशर टाकणारे दबाव टाकणारे हे तपासामध्ये आता पुढे येतील आणि जर त्यांनी तसा काही उद्योग केला असेल तर ते कोणी खासदार असो कोणी पिये असो ते सुद्धा याच्यामध्ये आरोपी शंभर टक्के झाले पाहिजेत कारण त्यांचाही तेवढाच रोल कारण त्या लेकरावरती अत्याचार होत होता आणि अत्याचार होत असताना तिने वारंवार तक्रारी केलेल्या एक वेळा तक्रार ठीक आहे दुर्लक्षित झाली पण वारंवार तक्रारी जर केल्या असतील तर तिथले संबंधित जे जे कोणी असतील ते क्लार्कपासून त्या त्या ह्याच्या सी पर्यंत जे जे कोणी लोक जबाबदार असतील ते सगळेच्या सगळे याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजे आणि डॉक्टर संपदाला न्याय त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे आणि शंभर टक्के संपदाच्या बाजूने त्या ठिकाणी उभं राहू